शालेय विद्यार्थ्यांना दाखले मिळत नसल्याच्या निषेधार्थ पालक व विद्यार्थ्यांनी नरसिंहवाडी तलाठी कार्यालयास टाळे ठोकले आहे. दहावी व बारावीच्या निकालानंतर पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची धांदल उडाली आहे. त्यात नरसिंहवाडी येथील तलाठी कार्यालयाकडून उत्पन्न, रहिवासी, जातीचे दाखले वेळेत मिळत नसल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी व तलाठी कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविरोधात काँग्रेसचे नेते अनंत धनवडे यांच्या नेतृत्वाखाली तलाठी कार्यालयास टाळेठोक आंदोलन करण्यात आले. तलाठी वेळेत उपस्थित नसल्याने विद्यार्थ्यांना कॉलेजला प्रवेश घेता येत नाही. वेळेत ॲडमिशन मिळाले नाही तर विद्यार्थ्यांच्या नुकसानीस तलाठी कार्यालय जबाबदार राहील असा इशारा अनंत धनवडे यांनी दिला. त्यावेळी आलेल्या महसूल अधिकाऱ्यांनाही धनवडे यांनी धारेवर धरले. त्यावेळी मंडळ अधिकारी अरुण पुजारी यांनी विद्यार्थ्यांची गैरसोय न होता दाखले तातडीने देण्यात येतील असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात मुकुंद पुजारी, उदय शिर्टीकर, मुरलीधर गवळी, सागर धनवडे, दत्तात्रय भोसले, दिगंबर शेलार आदी सहभागी झाले होते.
माझी मुलगी आहे, माझ्या मुलगीला जर दाखला मिळाला नाही तर मग बाकीच्या या गरीब मुलींनी कोण देणार? या या कवा येऊन उभारल्यात, किती वेळा येऊन गेल्या विचारा, त्या पाच पाच वेळा येऊन गेल्या.
सकाळी सकाळी तुम्ही म्हणला की नाही, तीन चार ते ते चार पाच गाड्या भरून वाळू भरून गा गाड्या वर गेल्या.
जरा विचारा त्यांना, माझं राहू दे.
मी स्वतः बघितलं.
का का लिहित बसलाय तो दुसऱ्याच दाखलं कामाला घ्यायचं ह्यो आता गेले कोतवाल पत्त्याचं, तो तर कशाला थांबायचा इथं? काय ओळखीचा मग सह्या करायला कोणी लिहून का उपयोग आहे ते?
आहे म्हणूनच हो. सही.
सही.